पारोळ्यात वनपालासह खाजगी इसमाविरुद्ध लाचखोरीचा गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक जळगाव घटकाने पारोळ्यात वनपाल आणि खाजगी इसमाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. वनपाल वैशाली गायकवाड, एक वनविभागाचा कर्मचारी आणि श्रीकृष्णा सॉमिल पारोळाचे मालक सुनील धोबी यांनी बेकायदेशीर लाकूड वाहतूक प्रकरणात तक्रारदाराकडून दोन लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर एक लाख मागणी करण्यात आली होती. लाच मागणीची पडताळणी झाल्यानंतर पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे चौसष्ट दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक नेहा सूर्यवंशी आणि त्यांच्या पथकाने केली आहे. वन विभागातील अधिकाऱ्यांसह खाजगी व्यक्ती लाच मागण्यासारख्या गैरप्रकारात सहभागी असल्याचे उघड झाल्याने विभागातील प्रामाणिक कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुढील तपास सुरू केला आहे. UTV news, Parola, Jalgaon.